Have any umpire to check if there's such anything? Yes,
Sorry. Hello, hello, hi, welcome. Hi, hello, welcome. Narendra Tiwari ji, welcome. कैसे हो? Good evening. Jelly jelly bean, hi chocolate, hi jalebi, <laughs> jalebi का जिलेबीन, welcome. सारखे काय ये जा करतेस? कुठे ये जा केली मी? आत्ता तर आली आहे लाईव्हला. आत्ताच आले मी लाईव्हला. बोला, झालं जेवण निखिल? बोला, जे पण जॉईन झालेत कमेंट करा. शुभ सायंकाळ.
तुझ्या डोळ्यात मोबाईल दिसतोय. चष्म्यामध्ये दिसतोय काय मोबाईल? हॅलो उदय, हाय. आपण काय करता ताई? विजय गोडगे, काय नाही. झालं का जेवण तुमचं? जेवलो, तू जेवलीस का? हो, आत्ताच जेवण झालं. बोला.
Ball waiting coming.
बसली, जेवण झालं, निवांत झाले. मग म्हटलं चला थोड्या वेळ लाईव्हला.
Thank you all, go back to the field.
Tanaji Patil, लग्न झालंय का?
You can stay with your decision.
हो, माझं लग्न झालंय ना. हे काय गळ्यात? काय चाललंय? काय नाही, निवांत. तुमचं काय चाललंय? तानाजी पाटील बोला, काय म्हणता? Prabhakar, hi, hello, hi. काय केलतस? आमरस? आमरस नाही केला. आले काय आंबे तुमच्याकडं? आमच्याकडं अक्षय तृतीयेनंतर आमरस करतात, अगोदर नाही करत. कोल्हापूरचे आहे काय? कोण, मी का? कोल्हापूरचं नाही हो, मी नगरचे आहे. गॉगल झेपत नाही तुम्हाला. का बरं, जड होतोय काय गॉगल? नमस्ते ताई. नमस्ते एकनाथ दादा. नमस्ते, नमस्कार. बोला, कसे आहात? कोल्हापूरला या. हो हो, येऊ ना कोल्हापूरला. सांगपालजी हाय. हाय. नगरमधील कोणतं गाव? नगरची आहे मी, प्रॉपर नगर. महालक्ष्मी मंदिराला. हो, येईल ना, येईल कोल्हापूरला. श्री महालक्ष्मीच्या दर्शनाला नक्की येईल. तानाजी दादा, तुम्ही बोलवलंय. काम नाही का काही? काम आवरलं, आता काय काम आहे? शांगपालजी, जेवण झालं का तुमचं? Handsome boy, hi dear madam. Hi handsome boy, बोला. छान नाव टाकलंय आय डीला. जॉबला असता का? नाही नाही, जॉबला नाही आहे, मी घरीच असते. House wife. Mister काय करतायत? हो, मिस्टर आहेत ना जॉबला.
लंके साहेबांना खासदार करा, मतदान देऊ, मत करून, मत देऊन. Okay okay. हाय माधव. शुभ सायंकाळ. बोला. जय महाराष्ट्र. नीट नीट व्यवस्थित कमेंट करा. कुठून आहेस? मी नगरची आहे, Ahilyanagar, Ahmednagar. Okay, thank you suggest केल्याबद्दल. हॅलो, हाय. जे पण नवीन जॉईन झालेत कमेंट करा. पहिल्यांदाच जॉईन झाले असताल तर कुठून आहात, कसे आहात? Thank you like केल्याबद्दल लाईव्हला. Subhash Dhayare, hi hi. Hello Uday. Makeup का बरं नाही केला? <laughs> मेकअप काय करायचं आहे आता संध्याकाळचं? कुठं बाहेर जायचं असल्यावर मेकअप, आत्ता काय मेकअपचं? स्वीट दिसता. Thank you thank you. Hello Sarita, hi. जेवण केले का? हो, जस्ट आत्ता जेवणच झालं. तुम्ही केलं का जेवण? हॅलो सुरेशजी, हाय, welcome. कसे आहात? वाईट कमी आहे, वेट कमी आहे का? वेट नाही, बरोबर आहे. भाकरी खाल्ले का? हो, जस्ट जस्ट आत्ताच जेवण झालं. तुमचं झालं का? गॉगल लागलेला आहे. गॉगल नाही हो, चष्मा आहे. हाय हाय स्वामी. कशासाठी लाईव्ह आहात? Just chatting, normal. लाईव्हचं काही विशेष कारण नाही काही, जस्ट शो म्हणून. हो, शो म्हणून लावला जातो तो गॉगल असतो. आम्ही हिंगोली करताय. ओके माने, बोला ना. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. जेवण केलं का? हो, केलं ना जेवण. तुम्ही जेवलात का सुरेश?
तुझे कसं काय चाललंय? माझं निवांत. दीदी पाऊस आहे का? हो, काल होता ना पाऊस. कुठून बोलता? मी नगरची आहे. तुम्ही कुठून आहात? Hello, hi. Suresh Walwe, Suresh Kale, बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. जे पण जॉईन झालेत. बीड, ओके ओके. म्हणून लाईव्ह येतं का? नाही नाही, असं काही विशेष कारण नाही. लाईव्हला मी माझा वॉच टाईम कंप्लीट होत नाही, त्यामुळं लाईव्हला येते मी. मोठी व्हिडिओ बनवत नाही ना मी. माझं हे लाईव्हचंच व्हिडिओ तयार होऊन अपलोड होतोय. नगरमध्ये कुठे राहता? मी प्रॉपर नगरची आहे. सुरेश, बोला, तुम्ही कुठे राहता? Welcome. तुम्हाला जर माझी लाईव्ह आवडली तर एक लाईक करा. नवीन असताल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. छान कमेंट केले सर्वांनी. Thank you live join झाल्याबद्दल. अभ्यास करा, मोठ्या व्हा. ओके. ताई नमस्कार. नमस्कार समीर. कुठून बोलत आहेत? मी नगर. एम एच सोळा नेवासा. ओके. लाईक करा सगळ्यांनी. हो, लाईक करा सर्वांनी लाईव्हला. मांजरीचे गॉगल. मांजरीला पण गॉगल असतं का? हॅलो, हाय, बोला. जेवण झालं का समीर? Thank you like केल्याबद्दल. बोला ना, बोला, काय म्हणता? तसे दिसायलात. अच्छा. काय काम करतात? काम हाऊसवाईफ आहे मी, जॉब नाही करत. नाही अजून. अजून जेवण नाही झालं का? ओके. राहुल गांधींना वोटिंग करा या वर्षी. बर. तुमचं जेवण झालं का? हो, जस्ट आत्ताच जेवण केलं, मगच लाईव्हला आले.
हंड्रेड पर्सेंट करू. हॅलो, हाय, नमस्कार, बोला, शुभरात्री. जॉईन झालेत कमेंट करा. माझी वोटिंग नाही, पण वोटिंग नाही का बरं? शांगपाल गवार गरु गुरु. नाव काय तुमचे ताई? मला सबस्क्राईब करा ना, माझी प्रोफाईल बघा, व्हिडिओ बघा. रिया नाव आहे, रिया. मम्मींना सांगतो करायला. हो हो चालेल. गणेश जालन, बोला गणेश. गणेशजी बोला. Hello hello hi. Thank you, सर्वांनी छान कमेंट केल्या. हो, माझे हजबंड पण लाईव्ह बघतात माझी. शांगपालजी. कसं करायला? हां, कसं करायला काय माहिती. लाईव्हला यायला म्हणत असतील. आमच्या घरचे पण माझे लाईव्ह बघतात. हॅलो, हाय, काय म्हणता आणखी बोला. तुमच्याकडे झाला का पाऊस? इन्स्टा I D, इन्स्टावरती नाही आहे मी. मोजवरती आहे आणि यूट्यूबवरती आहे. मोज आहे का तुमच्याकडं? द्या की. अहो इन्स्टाला नाही आहे मी. इन्स्टाला नाही आहे का बरं? नाही आहे इन्स्टाला माझी आय डीच नाही आहे. चष्म्यात तुम्ही दिसायला सो फनी. चष्म्यात मीच दिसते का माझ्या?
चला, thank you live watch केल्याबद्दल. बाय बाय, भेटू नेक्स्ट लाईव्हला. गुड नाईट, शुभरात्री.